रामकृष्ण हरी मित्रांनो, तुमचा भाऊ आलेला आहे डायरेक्ट आज शेतात बारे देण्यासाठी. पाहू शकता पाणी लाव लावलं गेलंय. तिकडं पप्पां त्या बारे देत होते, त्यांना म्हटलं तुम्ही पंप घेऊन या, आपल्याला कांद्यांना फवारा मारायचा आहे. मग ते आता कपडे वगैरे घालून पंप आणण्यासाठी जात आहेत घरी. तोपर्यंत आपण आपल्याला एवढं भरायचं आहे. आता एवढं भरून मग परत आपल्याला फवारा मारावा लागेल. आणि आता दाखवू शकतात भाऊ, चिड्या डायरेक्ट पाणी मा आंघोळ करा ना आनंद घे राहणार. त्या प्रकारचे पाणी मग उतरणे चिडी पाणी वगैरे पी आणि बापरे ते अंग धुई राहणे डायरेक्ट. सकाळीच पाणी भेटणार नव्हतं, आज अंग धुवालो नाही ते ते. हे दाखवू शकतो तुम्ही इकडे दिलीप नाना मोबाईल मा काहीतरी पाही राहना, चालता चालता कांदाच विषयी काहीतरी जास्त पाही राहणार. आणि तिकडे मनमताराने पाणी सुरू कर देईल वाटतं. आटे एक वाप बरा ना बाकी अजून तरी तर पाणी लाई जाईल ते सांग ना पडेल. दादा एक वाप बाकी ना आटे राहू देऊ का? इकडे बी आते म्हाताराने पाणी लाई द्यायचे भाऊ, पण मग प्रेशर दिला का म्हणे त्या नळ्या लिंग जाते म्हणे. आता ते प्रेशर ते पुरा दे द्यायचे पोहत आता या नळ्या लिंग का काय आपले ध्यान ठेवणं पडते तेच नावावर. म्हाताराने तर त्यांनी दिला भाऊ कॉक फिरी आता फुल पाणी यावं लागेल नळीचे पण. आहे पा ए बाई ना चालव कोणता पाईप टाकाय घ्या भाऊ, मोठे उपात होई गे साले. हा मग लया दगड बिगड काय लया. आई जण राही ना मग असेच दरी राखा ना ते. आई असेच दरी राखा ना. हा, लया दगड लया काहीतरी लया. दहा मिनिटं मग भरायचं. लाईट का गई? कमी करा का? बंद होई गी? पा भाऊ दुगाडा ते डायरेक्ट नळी पडा दगड ठीक देईल. त्या कॉक बंद कर देना पडी. पण त्या म्हणे आज ना दिवस घेऊत म्हणे दकाडी, सकाळ आपले दुसरा पाईप टाकना पडी म्हणे तरच भराय म्हणे. आता कॉक हळूच कशी बंद करायला लागेल आपले, बंद करा टाकू आधी. आता परत पप्पान त्याचे मोटर चालू कर देईल शे. ते पाहूत आपण पप्पान त्याचे म्हणता आज फवारा मार देऊत म्हणता आपण, पण पण पप्पान त्या म्हणे आज नको म्हणे, आज वावर वल्लवी जाईल शे म्हणे, सकाळ बिकाळ दखूत म्हणे. आते आता ते खाद्य मारे देईल शे, आता ते पाणी बी भरायचं आहे म्हणे, मग काय फरक पडस, मग सकाळ दखूत म्हणे आपण फवारा मार देऊत म्हणे आपण. कांदा नाही का भाव भेट्यान म्हणे, यंदा कांदा खतरनाक जेवायला पाहिजे म्हणे आपण.
वाडा आहे भाऊ पुऱ्या नळ्या पिरी पिरी वाजी राहणार डायरेक्ट. एकदम मजा येत भाऊ. काही आता नळी रास का काय साला वाडाय भाई. आत त्यांनी बहीण तिथं थानी लिंगी राहणे वाटतं. बोलतं डोकाल ताण राहत मा भो शेतकरीच मागे आपलं आपलं बरंच या ती लिंग आहे. एक जाई का एक चालू शे बुवा ते. पुरा वल्ला होई गो या नळीच पायरे. हे देखा पप्पांच्या बी चालणार तर झाली इकडे. आई बा पुरा वल्ला होई बेकार काम राहत. काही काही काय होई जाय ना भाऊ. सकाळ पैसा घ्यायला चालते दुसऱ्या नळ्या बसाडी घेसू मी. त्याचा का कांदा बी वायबार होई घात ना बेन काम प्रेशर राहतो. काय केवढं मोठं खड्डा पडी गई. आज जेमतेम कसे तरी पाणी भर भर भाऊ वल्ला बिल्ला होईसा. ते सकाळ डायरेक्ट पाईप बदलावना पडी तो जाई भरणं पडी पाणी. बरं कसे तरी वल्ल कर दिलं कारण खार काढा नव्हता. कारण एक दोन महिना पहिन पुरा पाणी चालू होता. आज खार काढा नव्हता मग त्या कांदा ना मग पाणी वगैरे आपण भर द्यायचे जसे काही तसे. पण सकाळ पाईप बदलाई टाकसो पी एस सी पाईप बदलाई डायरेक्ट. चला तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.